थंडीच्या दिवसात खाण्यासाठी अगदी पौष्टिक असे हिरव्या मुगाचे लाडू आपण करणार आहोत. त्याकरता दीड कप किंवा अर्धा किलो हिरवे मूग जे आहे ते कढईमध्ये काढून दहा ते बारा मिनिटे चांगले भाजून घ्यायचे. मूग थंड झाला की मग मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची बारीक अशी पिठी करून घेतली. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं साजूक तूप गरम केलं आहे. पाव कप डिंक घालून छान असा तळून घ्यायचा. आता याच्यामध्ये सुक्या मेव्याचे काप तळून बाजूला काढले. तयार केलेलं हिरव्या मुगाचं पीठ जे आहे ते कढईमध्ये काढून छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजून घेताना अगदी सढळ हातानं साजूक तुपाचा वापर करायचा, म्हणजे चव अगदी छान येते. पीठ थंड झाल्यानंतर याच्यामध्ये एक कप गूळ घातला, तळलेला डिंक घातला. मिश्रण छान मिळून येण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात काढून एकदा फिरवून घ्यायचं. सविस्तर कृती, प्रमाण आणि टिप्ससहित पाहण्यासाठी Marathi Kitchen चॅनलला अवश्य भेट द्या. याच्यामध्ये वेलची पूड घातली, तळलेले सुक्या मेव्याचे काप घातले आणि सगळं मिक्स करून याचा असा छोटासा लाडू वळून घेतला.